मध्यंतरी संकर्षण कराडेचं यूट्यूबवर एक व्याख्यान ऐकलं. त्यात तो असं बोलला आहे की आपल्या आजमध्ये उद्याचा पाया असतो. आपण जे आज पेरतो तेच उद्या उगवतं. आणि मग मी त्याच्यावर विचार करत राहिले, अगदी खरं आहे. प्रत्येक वयात, मग वय कोणतंही असो, आपण पुढच्या भविष्याचा पाया रचतच असतो. म्हणजे लहानपणी आपण आपल्या शिक्षणातून पाया रचतो, तरुणपणी आपण पैसा कमवून आपली तब्येत चांगली ठेवून पाया रचतो, आणि म्हातारपणी कसला पाया रचायचा? तर म्हातारपणी मला असं वाटतंय की सगळ्यांना क्षमा करून, सगळ्यांशी चांगलं वागून, कुठलीही असूया, द्वेष अशी निगेटिव्ह भावना मनात न ठेवून आपण आपल्या शेवटाचा पाया रचायचा, जेणेकरून आपल्या जाण्याने खरंच लोकांच्या डोळ्यात खरं पाणी येईल. म्हणजे वय कोणतंही असो, आपल्या आयुष्यातला टप्पा कोणताही असो, भविष्याचा पाया हा रचावाच लागतो. जे आपण पेरणार तेच उद्या उगवणार, ही गोष्ट जर लक्षात ठेवली तर मला वाटतं आपल्याकडून वागण्या बोलण्यात कसलीही चूक होणारच नाही. पण हे बोलणं जितकं सोपं आहे तितकंच वागणं अवघड, नाही का?